जर तुम्ही एका कढईमध्ये अर्धा कप तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये दोन कप इतकं गव्हाचं पीठ घालून जर व्यवस्थित भाजून घेतलं, बेसन भाजतो त्याप्रमाणे, जसं लाडूचं बेसन असतं त्या पद्धतीने. त्यानंतर ड्रायफ्रूट घालून घ्यायचं आहे गरजेप्रमाणे, तुम्हाला कोणते आवडत असेल ते. आणि हे जे गव्हाचं पीठ आहे ते खरपूस असं चांगलं भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. अर्धी वाटी गूळ घालायचं, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वेलची पावडर घालायची आहे आणि छान असं मिक्स करून त्यानंतर हे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्या, थंड करा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जर गूळ तसाच राहिलेला असेल थोडाफार तर ते पूर्णपणे त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. त्यानंतर मोदकाचा साचा घेतलाय, दोन ते तीन चमचे यावरती तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी मिश्रण आहे ते ओलसर होईल. आणि यामध्ये मोदकाच्या साच्यामध्ये हे व्यवस्थित असे मिश्रण भरून घ्यायचं. पाहू शकताय तुम्ही, खूप छान असे हे मोदक तयार झालेले आहे. मऊ आणि लुसलुशीत असे हे मोदक तयार होतात. चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी चव ह्याची होते. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.